Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
Bhadgaon तहसील आवारात शासकीय कर्मचारी व सर्वसामान्य जनतेच्या जीवाशी खेळ. भडगाव प्रतिनिधी. भडगाव शहरातील तहसील आवारात रोज भडगाव शहराला लागलेले सर्व खेडेपाडे वरील हजारोच्या संख्येने नागरिक येऊन आपलं कागदपत्र इतर कामकाजाकरिता भडगाव तहसील येथे असतात. तरी भडगाव तहसील येथील शासकीय शौचालय याचे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे करून त्याला पाण्याचा आउटलेट देखील बरोबर काढलेला नाही आहे आणि त्यामुळे याचा परिणाम तहसील आवारातील शासकीय कर्मचारी तसेच नागरिकांना देखील दुर्गंधी व इतर आजारांना समोर जावे लागत आहे. तरी आज पाहतो तेथील स्वच्छता होत नसल्यामुळे शौचालयावर अतिदुर्गंधी खूप घाणेरडा प्रकार निदर्शनास महाराष्ट्र लाईव्हच्या कॅमेऱ्यात आढळून आला आहे. तरी यांची स्वच्छता वेळोवेळी का म्हणून होत नाही असा प्रश्न सर्वसामान्य जनतेतून उठवला जात आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.